मराठा समाजाचे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या शासनानं मान्य करून त्यांचे उपोषण सोडवण्यात यावे अशा प्रकारचे निवेदन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात षडयंत्र चालू असून वारंवार मराठा समाजातील इतर लोक त्यांच्या विरोधात उभे करून समाजात फूट पाडण्याचे षडयंत्र सुरू आहे. शासनामध्ये संविधानाची शपथ घेऊन मंत्री म्हणून काम करणारे लोक एका जातीची भाषा बोलत आहेत. हे असंवैधानिक असून अशा लोकांचा राजीनामा घेऊन त्यांची हकालपट्टी करण्याची मागणी यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी डॉक्टर संजय पाटील, बाळासाहेब पाटील, देवजी साळुंखे, युवराज शिंदे, शिवाजी जाधव, अनिल सावंत, सुनील चव्हाण, तानाजी चव्हाण, प्रकाश पाटील, अशोक भाऊ पाटील, रोहित पाटील, सतीश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवल अंतरवाली सराटीमध्ये गेले चार दिवस उपोषणाला बसले आहेत. सातत्यानं उपोषण करून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस नाजूक बनत चाललेली आहे. परंतु महाराष्ट्र शासन हे जाणून बुजून सर्व पुरावे हे नजरेसमोर येऊन देखील मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सातत्यानं टाळाटाळ करत आहे. हे वेळ काढू धोरण अवलंबण्यापाठीमागं याच्या पाठीमागं कोण झारीतला शुक्राचार्य आहे या हा समाजाच्या आता ध्यानात आलेला असून मनोज जरांगे पाटील यांच्या जर प्रकृतीला काही धोका पोचला तर संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रात रस्त्यावर उतरेल आणि प्रचंड मोठा उद्रेक होईल आणि हा जनक्षोभ थांबवणं प्रशासनाला जिकिरीचं होऊन बसेल. आम्ही आज आमच्या सांगली जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आमच्या भावना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पोहोचवलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे सांगितलं आहे की त्वरित प्रशासनाला आमच्या भावना कळवून प्रशासनाच्याकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण थांबवण्यासाठी त्वरित हालचाल व्हावी व मराठा समाजाला ज्या सातत्यानं तेरा महिने ज्या योग्य आणि न्याय मागण्यासाठी समाज संघर्ष करीत आहे त्या मागण्यांची दखल घ्यावी ही विनंती सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आणि मनोजदादांच्या प्रकृतीची पुन्हा एकदा खबरदारी घेऊन शासनाने त्वरित हालचाल करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा
लाख मराठा.
लढे.